ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की रक्षाबंधन साजरं झालेलं असतं आणि त्याचबरोबर प्रतापला सगळे म्हणत असतात की आम्हाला तरी सांगा की तुम्ही आत्याला काय गिफ्ट दिलं आहे. पण आता प्रताप नकार देतो आणि तो म्हणतो की कळेलच तुम्हाला. इकडे प्रतिमा रूममध्ये आलेली असते आणि तिला सगळा घडलेला प्रकार आठवतो की प्रताप कशा तिच्या पाया पडत होता आणि कसं रक्षाबंधन साजरं झालं. परंतु आता ती खूपच टेन्शनमध्ये असते, कारण तिला काहीही आठवत नसतं. दुसरीकडे ती आपल्या बेडवरच्या पिलोज बाजूला करते तर तिथे एक फ्रेम तिला दिसते. ती फ्रेम ती बघते आणि त्यावर मात्र 20 वर्षापूर्वीच्या प्रतापच्या आणि तिच्या रक्षाबंधनाच्या आठवणीचे खूप सगळे फोटो असतात आणि ते बघून मात्र ती खूप भावूक होते, कारण तिला काही आठवत नसतं. परंतु ती फ्रेम बघून ती काही आठवण्याचा विचार करू लागते आणि इकडे मात्र आता ती पुन्हा विचारात पडते की खरंच आमचं हे नातं बहीण भावाचंच आहे का, आणि पुन्हा ती त्याच विचारामध्ये गुंतलेली असते. दुसरीकडे मात्र आता सगळेजण प्रताप आणि सायली यांना विचारू लागतात तेव्हा सायली म्हणते मलाही माहीत नव्हतं की बाबांनी काय गिफ्ट दिलेलं आहे. तर तेव्हा आता प्रताप सांगू लागतो की काय गिफ्ट दिलं आहे. तेव्हा मात्र सगळ्यांना त्याची कल्पना फार आवडते आणि त्यावर आता इकडे त्याची बायको म्हणते की खरंच तुम्ही ही आयडिया खूप छान लावली बरं का, म्हणजे त्यांना हे सगळं दिल्यावर कदाचित जुनं आठवेल तरी. तर तेव्हा मात्र तो म्हणतो हो बरोबरच आहे ना, एवढ्या दिवसापासून विचार करत होतो काय देवा, पण म्हटलं काहीतरी चांगला विचार करूनच तिला गिफ्ट दिलं पाहिजे. तर तेवढ्यात मात्र आता सगळेजण खूपच खुश असतात आणि इकडे आता पुन्हा प्रताप बोलू लागतो की काही ना काही विचार करून द्यायचं होतं म्हणून दिलं. तर अर्जुन म्हणतो हां म्हणजे मला माहीत नव्हतं मम्मा तुझा नवरा एवढा हुशार आहे ते. तर तेव्हा आता कल्पना मात्र अर्जुनला 2-3 फटके देते. तर इकडे पूर्ण आजी म्हणते अजून 2-4 फटके दे त्याला, फारच लाडात आला आहे. आणि दुसरीकडे आता पुन्हा प्रताप सायलीचं कौतुक करू लागतो की एवढी हुशार सून घरात असताना थोडंसं जर आपण तिच्याकडनं शिकलो नाही तर फायदा काय, आणि गेले 1 वर्षापासून मी बघतो आहे की ती आपल्या घरासाठी किती मेहनत करते आहे. मग ही गोष्ट मात्र खरंच सगळ्यांना पटते आणि सायली म्हणते तुम्ही मला उगाचच आता हरभऱ्याच्या झाडावर बसवतात. तेव्हा मात्र तो म्हणतो नाही, जे खरं आहे ते आहे. इकडे मात्र रविराजला पण त्यांच्या बोलण्याचा आनंद होत असतो, परंतु त्याचं लक्ष त्याच्या मुलीकडे पण असतं. आणि आता इकडे सगळ्यांचं पुन्हा प्रतिमाविषयी बोलणं चाललेलं असतं की तिला जर काही यावरनं आठवलं तर चांगलीच गोष्ट आहे. तर तेव्हा घरातले सगळेजण म्हणतात हो बरोबर आहे, त्यांना जर काही आठवलं तर या गोष्टीचा आपल्याला उपयोगच होईल, फायदाच होईल. तर तेव्हा आता रविराजसुद्धा तन्वीकडे बघून हसतो आणि तन्वीही त्याला दाखवण्यासाठी खोटं हसते. दुसरीकडे आता रात्री सायली विचार करू लागते राखीकडे बघून आणि तिला सगळ्या गोष्टी आठवतात की घरामध्ये रक्षाबंधन कसं साजरं झालं आणि त्यानंतर मात्र पूर्ण आजींनी तिला कशासाठी राखी बांधली आणि पूर्ण आजींचे तिच्यासाठीचे जे शब्द होते ते सगळे तिच्या कानावर पुन्हा पडतात आणि ते पुन्हा आठवून तिला फार आनंद होतो. तेवढ्यात अर्जुन तिथे येतो आणि तो म्हणतो, काय झालं? तर तेव्हा ती सांगू लागते, आज दिवसभरात ज्या गोष्टी घडल्या ना त्या आठवण्याचा प्रयत्न करत होते. खरंच आजचा दिवस छान होता आणि आजची रक्षाबंधनही छान झाली. आणि पूर्ण आजींनी ही जी मला राखी बांधली आहे ना त्याचं तर मी तुम्हाला सांगूच शकत नाही. आणि आता पूर्ण आजी त्यांना असं वाटतं मी त्यांची मनापासून नातसून आहे आणि इकडे बाबासुद्धा मला मुलगी मानतात. पण आता खरंच मला या गोष्टीचं खूप वाईट वाटतं की मी त्यांना खरंच फसवते आहे आणि मी खूप दुखवते आहे त्यांना आणि काय करू हे समजत नाही. परंतु खरंच मी त्यांच्या एवढी लाडाची आणि मानाची भागीदारी आहे का, योग्यतेची आहे का, असं म्हणून ती विचार करते. आणि आता तेवढ्यात अर्जुनलाही वाईट वाटतं म्हणून तो म्हणतो की हे तुमचं पण घर आहे ना? तेव्हा ती म्हणते माझं पण. तर तेव्हा आता अर्जुनही शांत होतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की प्रिया जबरदस्ती करून लॉकेट दाखवून इकडे प्रतिमाला सांगते की तुला घरातले सगळेजण सांगता आहे ना की मीच तुझी मुलगी आहे, मग तुला समजत नाही का? तर तेवढ्यात सायली तिथे येते आणि प्रिया खूपच जबरदस्ती करून तिला सांगते, बघ इकडे बघ, दाखवले ना, हेच लॉकेट मी त्या दिवशी घातलं होतं, जरा आठवण्याचा प्रयत्न कर आणि मीच तुझी मुलगी आहे, सांगते आहे ना, जरा बघ इकडं, असं खूप रागारागात बोलते. आणि इकडे मात्र आता सायलीचा सुद्धा राग अनावर होतो आणि सायली तावातावाने तन्वीजवळ पोचते आणि तिला जोरात मागे खेचते आणि एक सणकण कानाखाली देते. आणि हे बघून मात्र आता इकडे प्रतिमासुद्धा खूप घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.